नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला साध्या कटोरीपासून डबल कटोरी कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तर मी इथं बेचाळीस साईजचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर याची कटोरी मी साध्या आणि सोप्या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. जसा कटोरी ब्लाऊज कट करून घेतो त्याच पद्धतीने इथं मी हा कटोरी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. तर ही सेम त्याच पद्धतीने कट केलेली कटोरी आहे. तर याला आता डबल कटोरी कशी शिवायची आहे बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं मी कटोरीचे दोन्हीही टोक एकमेकावर बरोबर ठेवलेले आहेत आणि सेंटरला टक्स घ्यायचा आहे. तर आडवा टक्स मी दोन इंचाचा घेणार आहे. बघा आडव्यामध्ये दोन इंच घेतलेला आहे आणि उभा टक्स हा साडेतीन इंचाचा घेणार आहे, कारण की या ब्लाऊजची उंची ही सोळा इंच आहे. बघा ब्लाऊजची उंची जास्त असेल तर टक्सची उंची ही आपल्या जास्तच घ्यायला पाहिजे. जर टक्सची उंची तर अडीच इंच घेतला तर ती कटोरी व्यवस्थित बसणार नाही. तर या टक्सवर मी डबल टिप टाकून घेत आहे. तर आडव्यामध्ये टक्स दोन इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स हा साडेतीन इंचाचा घेतलाय बघा. तर ही सगळ्यात मोठी कटोरी आहे. इथं ज्या साईडला आपण साईड पीस जोडतो त्या साईडला साडेतीन इंच घेणार आहे. इथं कटोरीचा सेंटर मुडपून घेतलेला आहे. इथं बघा कटोरी जिथून टक्स टाकलेला आहे तिथून मी दुमडून घेतलेले आहे आणि ज्या साईडला काच बटन पट्टी आहे त्या साईडला दोन इंच घ्यायचा आहे आणि ज्या साईडला साईड पीस जोडायचे आहे त्या साईडला मी साडेतीन इंच घेऊन इथं बघा अशी टीप टाकून घ्यायची आहे एक. तर हा टक्स एका साईडला मुडपून घ्यायचा आहे. बघा ही मोठ्या साईजची कटोरी आहे म्हणून मी याचा टक्स साडेतीन इंच घेतलेला आहे. तुमची जर कटोरी लहान साईजची आहे, तीन इंचाचा आहे जर टक्स आला तर तिथूनच तुम्हाला कटोरी ही मुडपून घ्यायची आहे. बघा म्हणजे फोल्ड करून घ्यायची आहे आणि तिथं एक एका साईडला साडेतीन इंच घेतले इथं आणि एका साईडला मी दोन इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ही डबल कटोरी इथं तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही सेम याच पद्धतीने कटोरी शिवायची आहे. तर बघा इथं किती छान कटोरी शिवून तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर या बॉम्बे कटोरीचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर तिथे जाऊन तुम्हाला बघायचं आहे. तर किती छान इथं मी दोन्हीही कटोऱ्या शिवून तयार केलेल्या आहेत. तर या कटोरीवर मी एक टीप टाकलेली होती, तर यावर अनेक टीप टाकून घेणार आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे. बऱ्याच ताईंना जर कटोरीला टोक आवडत नसेल तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तरी मी इथं कटोरीचा टक्स कट करून घेतलेला आहे. तर याला साईड पीस कशी जोडायची आहे तेही दाखवणार आहे. तर दोन्हीही कटोरीचे टक्स थोडे थोडे कट करून घ्यायचे आहेत. बघा अर्धा अर्धा इंच मी अंतर ठेवून टक्स कट करून टाकलेला आहे. तर आता साईड पीस जोडत असताना बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला साईड पीस जोडून दाखवणार आहे आणि कटोरी पुरत आहे की नाही हेही दाखवणार आहे इथं. तर बघा, ही कटोरी एकदम बरोबर येणार आहे इथं शेवटपर्यंत. अगोदर उजव्या हाताची कटोरी शिवून घ्यायची आहे. तर साईड पीस खाली सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर उलटी कटोरी ठेवून इथं अगोदर गळ्याच्या साईडने कटोरी जोडत यायचं आहे. एक साईडची गळ्याच्या साईडने येणार आहे आणि एका साईडची डाव्या हाताची जी कटोरी आहे ती खालच्या बाजूने आपल्याला शिवत यायचं आहे. तर बघा, एक साईडची कटोरी वरच्या बाजूने शिवायची आहे आणि एक साईडची कटोरी ही खालच्या साईडने वरी गळ्याकडे शिवत यायची आहे. तर एक वेळेस इथं टीप टाकून झाल्यावर त्यावर मी अनेक वेळेस टीप टाकत आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी ही कटोरी शिवून घेतलेली आहे. तर कपडा दोन्ही साईडला बरोबर पुरलेला आहे, इथं कमी जास्त कपडा हा झालेला नाही. तर याचे धागे दोरे कट करून टाकत आहे बघा. तर मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि शेअर करा. तर बघा, किती छान कटोरी शिवून तयार झालेली आहे आणि कटोरीला टोक ही दिसत नाही. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला साध्या कटोरीपासून डबल कटोरी कशी शिवायची आहे ती इथं दाखवलेली आहे. तर दुसरा पार्ट इथून खालून शिवून घ्यायचा आहे. बघा, साईड पीस खाली सव्वाशेच ठेवायचे आहे आणि वरची बाजू जी आहे कटोरीची ती उलट खालच्या बाजूने शिवत गळ्याच्या साईडला यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने ही कटोरी जोडायची आहे. तर कटोरी जोडण्याची ही बघा साधी आणि सोपी पद्धत आहे. बघा, आपण ब्लाऊज शिवत असताना कोणत्या ताईंना कटोरीचा टोक आवडतो तर कोणत्या ताईंना कटोरीचा टोक हा नको असतो. ज्या ताईंना कटोरीचा टोक नको असेल त्या ताईंसाठी सगळ्यात सोपी पद्धत आहे बघा ही. साधी आपली कटोरी कट करायची आहे आणि त्याचा टक्स बरोबर टाकायचा आहे आणि या पद्धतीने कटोरीला शिवून घ्यायचं आहे, म्हणजे कटोरीला टोक अजिबात येणार नाही. तर इथं दोन्हीही साईड पीस कटोरीला जोडून झालेले आहेत. तर बघा, इथं किती छान कटोऱ्या दोन्हीही तयार झालेल्या आहेत. बघा, इथं मी साध्या कटोरीपासून डबल कटोरी तै कशी तयार केलेली आहे. तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, हाईप करा. आणि तुम्हाला या कटोरीचा कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल, कटिंग आणि स्टिचिंगचा, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्हाला बघायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा.